कथेचे नाव आहे अकबराचा पूल अकबर नावाचा सुप्रसिद्ध राजा होऊन गेला एक दिवस तो वेश बदलून नावाडी पडला आणि यमुना नदीच्या काठावर गेला थोड्या अंतरावर त्याला एक म्हातारी उभी असलेली दिसली ती स्वतःशी काहीतरी पुटपुटत होती ती काय बोलते ते अकबरांना जाणून घ्यावेसे वाटले तो म्हातारीजवळ गेला त्याने विचारले काय बोलते साजी म्हातारी म्हणाली नदीच्या पलीकडे माझा मुलगा का काम करतो आता तो भुकेने व्यापळ झाला असेल त्याला जेवण द्यायला मी निघाले होते पण नावडीच नाही या नदीवर एक पूल असता तर किती बरं झालं असत पलीकडे घेऊन सोडतो अकबर म्हणाला म्हातारीला नावे बसवून अकबर नाव चालवू लागला त्याचवेळी वाळा सुटला नाव प्रवाहात खाऊ खाऊन उलटली दोघेही पाण्यात पडले अकबराने म्हातारीला धरले आणि पोहत पोहत पलीकडच्या काठात नेले आपला जीव वाचल्यामुळे म्हातारीला आनंद झाला ती उपकाराची फेड करण्यासाठी अकबराला काही पैसे देऊ लागले अकबर म्हणाला नको तुमच्या मदत केल्यानं मला आनंद झाला आहे किती उदार आहेस तू एवढं उदार्य आमच्या राजाकडे अकबराकडेही नाही ते असतं तर त्याने आतापर्यंत इथे एक पूल बांधला असता असे बोलून म्हातारी आपल्या मुलाकडे गेली नंतर अकबर राजाने यमुना नदीवर एक पूल बांधला त्या पुलाला आजही अकबराचा पूल असे म्हणतात